हॅलो फ्रेंड्स, उषा रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी गावरान पद्धतीचा रानमेवा म्हणजेच तांदूळ कुंदऱ्याची भाजी. यालाच तांदुळजा देखील म्हणतात. ज्यांना मेथीची भाजी खूप खायला आवडते त्यांनी ही भाजी एक वेळेस नक्की ट्राय करायला हवी, जेणेकरून तुम्ही मेथीची भाजी देखील विसरून जाल. अगदी साध्या सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. माझ्या आईच्या हातची चव आहे. तुम्ही देखील रेसिपी ट्राय करा आणि याची चव घेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेले आहेत मी तांदूळजाच्या 2 जुड्या निसून घेतलेल्या आहेत, त्या पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे, म्हणजेच वाफवून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाही. याला एक उकळी आल्याच्या नंतर या पाण्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यात पिवळं पाणी निघतं, बघू शकता तुम्ही, हे आतलं जे पाणी आहे ते पिवळं पाणी निघालेलं आहे. आणि भाजी जास्त शिजवायची नाही, त्याचे जे देठं आहेत ते फक्त थोडेसे नरम झाले पाहिजेत, बघू शकता तुम्ही इथे, कारण की भाजी जर जास्त वेळ शिजली तर ती गिजगिज होते, मोकळी भाजी होत नाही आणि खायला देखील चविष्ट लागत नाही. ही भाजी 2 मिनिटांनंतर वर काढायची आहे, ती चाळणीमध्ये टाकायची आहे आपल्याला. इथे मी पुरणाच्या चाळणीवर टाकलेली आहे. बघू शकता तुम्ही, भाजी मस्तपैकी हिरवीगार दिसत आहे. वाफा जास्त निघत असल्यामुळे ब्लर आलेला आहे, त्यामुळे क्लिअर दिसत नाही. बघू शकता तुम्ही, थोडंसं अंधक वगैरे दिसत आहे, वाफांमुळे थोडासा ब्लर आलेला आहे. हिरवीगार अशी भाजी दिसत आहे, छान मस्तपैकी आपला गावरान रानमेवा. यावर थंड पाणी टाकून याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजेच यावर थंड पाणी टाकल्यानंतर हाताने घट्ट पिळून पाणी त्यातलं काढून टाकायचं आहे आणि गोळे बनवायचे आहेत. इथे फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे, कांदा बारीक कट करून टाकायचा आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरे हे खलबत्त्यात वाटून घेतलेले आहेत आणि फोडणीमध्ये छानपैकी हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा, साईडला जे करून ठेवले होते मी तांदूळजेचे गोळे, म्हणजेच त्यातलं पूर्णपणे पाणी आपल्याला निचरून काढायचं आहे आणि त्यानंतर ही भाजी आपल्याला मोकळी सुटसुटीत करून घ्यायची आहे आणि नंतर ती फोडणीत घालायची आहे. फोडणीमध्ये जिरे लसण टाकल्याच्या नंतर हिरवी मिरचीनंतर थोडीशी हळद आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि ही मोकळी केलेली भाजी त्यात घालायची आहे. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा जो कूट आहे तो थोडासा यामध्ये घालायचा आहे. गॅस मंद आचेवर ठेवून छान परतून घ्यायची आहे. मोकळी सुटसुटीत अशी छान आपली तांदूळज्याची भाजी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, पौष्टिक आणि छानपैकी भूक वाढवणारी आपली तांदूळज्याची भाजी आहे. साधी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच शॉर्टकट रेसिपींसाठी माझ्या चॅनलला, उषा रेसिपी चॅनलला नक्की लाईक करा. Thank you.